यं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुषते चरणारविन्दं. भक्तिभक्त भगवंत गुरु चतुरनाम वपुईक तिनके पदवंदन के नासत विघ्न अनेक. 2 मिनटं सर्वांनी बाबांचं स्मरण ठेवून भगवंताचं नामसंकीर्तन गायचं आहे. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे
राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता राम राम राम.
हरे राम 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 सीता
सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम राम राम.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
बोला सगळे. बोलो श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. बोला हे
नाथ नारायण हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
ओम नमः पार्वती
पते हर हर महादेव.
बाबांच्या या 20व्या पुण्यस्मरणानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहात. उपस्थित व्यासपीठावरील आदरणीय सर्व वंदे महापुरुषते चरणारविंदम सद्गुरू, मी अगोदरही बोललो, या ठिकाणी आज जरी आम्ही सगळे, कारण जे मुख्य आईचं पार्ट आहे तेच या ठिकाणी, आणि मला वाटतं पंचक्रोशीतून प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती हे स्वामीजींचे वचन ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असतात. परंतु असं समजा आमच्या मुखातूनही, या महात्म्यांच्या मुखातूनही जे काही बोल पडत असतील हे गुरुकृपा झाल्याशिवाय कोणाच्याही मुखातून सत्संगाची अनमोल वेचे तुम्हाला ऐकायला नाही भेटणार. आणि या ठिकाणी तर हे सिद्ध पुरुष आहेत गोविंदगिरी बाबा. म्हटले कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांग जोजी. काही मागण्याची इच्छा नाही. कोणी बोललं ना महात्मा, कोणी देत असेल, हे भौतिक वस्तू तर आपण जमा करू शकतो, परंतु आत्मज्ञान, स्वतःचा आत्मशांत करण्यासाठी, अंतःकरणाची प्रसन्नता येण्यासाठी जे प्रयत्न आणि साधू जी कृपा करतात ती कृपा इतरांकडून होऊ शकत नाही. म्हणून म्हटले सुतदारा और लक्ष्मी पापी के भी होय, संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय.
सूत दारा लक्ष्मी पाप्यांच्याकडे पण आहे, परंतु फक्त त्याला दुर्लभ सांगितलेलं आहे. संत समागम आणि हरिकथा हे दोन गोष्टी अशा आहेत. संत तुलसीदासजी म्हणतात तुलसी दुर्लभ दोय, संत समागम आणि हरिकथा. हे कशासाठी? हे सगळं दरवर्षीचं कशासाठी? पुण्यस्मरण म्हणजे काय? अरे महात्मा कधी गेलेलाच नाही आहे, शरीरानं जरी आहे. आज आपण उत्सव पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रातून, भारत देशातून कोणतीही एक भाषा असेल, एका राज्यापुरती असेल, परंतु ज्याची कीर्ती दिगंतरी पोहोचलेली आहे, माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांसारखा जो सोहळा आहे, किती भाग्य आहे की काल माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचं प्रस्थान आणि अष्टमी आणि नवमी या ज्या दोन तिथी आहेत, या दोन तिथीच्या बरोबर नवमी लागलेली होती आणि नवमीच्या दिवशी बाबांनी शरीर ठेवलेलं आहे. आणि 9 हा काय आहे? पूर्ण अंक आहे. 9पेक्षा मोठा अंक आहे का? हा आहे. बघा, महात्म्याने कोणत्याही तिथीला शरीर देह ठेव, ती काय म्हटल्या जाती? पुण्यतिथी. इतर लोक जात नाहीत का हो? अहो बाबांचं तर किती आयुष्य होतं कोणी गणती करू शकत नाही, आणि तुम्ही लोकांनी तर अनुभव घेतलेला आहे. अरे ऐकल्यानंतरही ज्याची श्रद्धा त्यांच्या चरणावरती बसते त्याचं नाव सिद्ध आहे. तुम्ही तर अनुभवलेलं आहे सगळ्यांनी. बाबा तर काय कोणतं प्रवचनही करत नव्हते स्टेजवर बसून, कोणतं भजनही करत नव्हते, परंतु मात्र त्यांना हे सगळं आवड होती, या सगळे करून घेण्याची आवड होती, हे त्यांनी दाखवलेल्या मार्गाने कळतंय. नाही भजनही करून घेण्यासाठी भजन गुणवानाचाही आदर करणं, ज्ञानवानाचाही आदर करणं, वैराग्यवानाचाही आदर करणं ज्या महापुरुषांकडे होतं. बघा एवढी मोठी विभूती आहे परमपूज्य गुरुवर्य स्वामीजी, आखाड्यामध्ये त्यांचा एवढा सन्मान आहे. माता भगवतीचे उपासक आहेत. कित्येक वेळेस त्यांचं स्वास्थ्य खराब झालेलं असेल, परंतु खराब वाटतं, परंतु भगवती अन्नपूर्णाची एवढी मोठी कृपा आहे. 2013लाच ज्यावेळेस स्वामीजींचं बायपास झालं त्यावेळेस किती असं वाटत होतं स्वामीजी लवकर नीट होते की नाही, परंतु साधूच्या हाताने जे कार्य लिहिलेलं आहे ते कार्य संपूर्ण केल्याशिवाय महात्मा या भूमीतून जात नाही महाराज. हे सगळ्यात मोठं उदाहरण गोविंदगिरी महाराज आहे. हे सिद्धेश्वराचं मंदिर सगळ्यांना माहित आहे ना, चालू होतं त्यावेळेस. स्वास्थ्य कोणाचं खराब होत नाही. हे बघा, रोग कोणाला सोडत नाही. तो न संत पाहतो, न ग्रस्ती पाहतो, न ब्रह्मचारी पाहतो, न वय पाहतो. रोग ही सगळ्यांना आहे. अरे म्हटले हजारो रोग असतील, कारण याला म्हटलेलं आहे शरीर. या शरीरानं सगळं काही साध्यही करता येतं आणि शरीरानं सगळं काही घालवताही येतं. कीर्तीही होते आणि अपकीर्तीही होते, परंतु कीर्ती त्यांचीच होते जे सर्वांसाठी काय होतात, जगतात. कोणत्या गोष्टीची लालच असती तर भरपूर काही उभा केलं असतं, भरपूर काही जमवलं असतं. त्यांच्या या ठिकाणावरती राहूनही असं वाटतं की कितीही आपल्या मनात लालसा लोभ निर्माण झाला, परंतु त्यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतं अरे कितीतरी होतं ते जाळून टाकलं महात्म्याने, काही ठेवलं नाही, सगळं वाटायलाच आलेले असतात. महात्मे काय, घातला दुकान देती आली यासी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार. कित्येक लोक असे आहेत, तुम्ही ऐकलेला आहे अनुभव. या मी म्हणतो आम्ही जे अनुभव सांगतोय त्याच्यापेक्षा काही पटीनं अनुभव तुमच्या हृदयात साठवलेले आहेत बसलेल्यांच्याही. आदरणीय वयोवृद्ध लोक आहेत त्या ठिकाणी अनुभव घेतलेले. हे ही याची कृपा. ज्यावेळेस बाबांच्या आरती अभिषेक चालू झाला, आरती चालू होती, त्यावेळेस बघा आरतीच्याच वेळेस थुई थुई काय झालं, वरुण राजा ही काय आहे त्यांच्या स्वागतासाठी इथे आहे. किती कृपा आहे. मला तर आता इथं 15 वर्ष झालेत. 15 वर्षामध्ये अजून एकही मंडप मी अजून हा टाकला नाही. कोणता? वॉटरप्रूफचा. कारण ज्या ठिकाणी तेच काय त्यांच्याच स्वरूपामध्ये गुरुवर्य स्वामीजींची उपस्थिती असते. मी आज सकाळ रात्रीपासून, कारण मला माहिती, मी कीर्तन बोलायला लागलो, प्रवचनही बोलायला लागलो, कीर्तनही करायला लागलो, तर 2 तास असे हे महात्मे असेही बोलायला लागले, तर एक एक तास तासा काय होतोय दृष्टांत सांगितल्यानंतर, हां स्वामीजींचं प्रवचन सुरू झाल्यानंतर वेळ कधी गेला हेही काय आहे समजत नाही. कसं समजतं मला सांग, समजत होतं.
कारण ही महापुरुषांची वाणी आहे. त्यांनी काहीही सांगितलं तरी काय आहे ते संत वचन म्हणतात. परंतु त्यांच्या म्हटले चरणावरती काय पाहिजे? महाराज म्हणतात, संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, संताची पायी हा माझा
विश्वास, दास त्यांचा, सर्व भावे झालो झालो त्यांचा.
हो, सर्व भावे दास, सर्व भावाने दास होणं. हे बघा, इतर ठिकाणी दास्य करणं आणि देवाच्या आणि संतांच्या दारामध्ये दास होणं मोठं भाग्य आहे. तुम्ही इतर ठिकाणी कोणाची तुम्हाला ते म्हणता आणि तुम्ही काय करता, नोकरी करता. परंतु देवाच्या दरबारामध्ये नामदेवरायांना ते भाग्य लाभलं होतं, जे ज्याच्यासाठी सर्व संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक खेड्यापाड्यातून आता काय निघालेत. हा, स्वामीजी ही सुंदर वर्णन करायचे हे नाही, आवा निघाली बोलायचे ना. असं वाटतं बऱ्याच ठिकाणी की स्वामीजींना मराठीमध्ये तर उत्कृष्ट बोलतात. आणि संतांचे काय आहे, त्यांना पूर्ण देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये काय आहे, ओळख महात्म्याची असते. एका राज्यापुरता, एका गावापुरता महात्मा हा नसतो. बाबांची कुठेही गेले तर अनंत गुरु लाहोर जे अभिषेक करून गेले, भारतामध्ये ओळख असणं हे तर सर्वसामान्य आहे. परंतु ज्या महात्म्याकडे पाहिल्यानंतर असं वाटत या बाबाकडे काय असेल, असे तर राहणी होती. परंतु तिकडं लंडन अमेरिकेला गेल्यानंतरही तिथं काय आहे आणि काय नाही ही जी दृष्टी त्यांच्याकडे होती, कोणाला माहिती ते काय अनुभव घेऊन आलेले आहे. आणि संत महात्मे हे फक्त काय वाटत असतात, स्वतःचा अनुभव वाटत असतात. अनुभव आले आणि ते या जगा नाही, काहीच नाही. कारण पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला मी खोटं नाही, कुणालाही महात्मे सोडून मी कुणालाही फोन नाही का कमीत कमी बाबा भंडारा कसा करायचा, मला सवय होऊन गेलेली आहे. ज्यांच्या अंतकरणात दान पुण्य करण्याची जी इच्छा असेल ते आपोआप त्या हुंडीमध्ये या दरबारामध्ये येऊन पडतं. कोणाला आग्रह, कोणी दिलं नाही म्हणून नाराज आहे, कोणी दिलं म्हणून मी प्रसन्न आहे, बिलकुल नाही. ज्याचं दान पुण्य जेवढं लागायचं तेवढं धर्म असा आहे, कोणी सांगून धर्म होत नसो, आत्मा प्रसन्न झाल्याशिवाय धर्म माणूस करू शकत नाही.
त्याच्यासाठी आत्मराम प्रसन्न पाहिजे. प्रसन्नच नाही तर फोडिली गौरी तैशी दिसे, चेहरा कसा आहे? प्रसन्न पाहिजे. आणि हे प्रसन्न चित्त महात्मा होते. मी बाबांचं कितीही गायलं तर कमीच आहे. मी अगोदरच सांगितलं आपल्याला 12:30च्या आत सगळं काय आहे, कारण तुम्ही कायमच ऐकता महात्म्यांच्या या जी वाणे. आपण जिथं स्टॉप कर गाडीला ज्या ब्रेक लावू शकत नव्हतो त्या गाडीचं, ह्या गाडीचे ब्रेक आपल्या हातामध्ये आहे. कारण तुम्ही कोणी जर सांगितलं ना बंद करा तर तेवढं ऐकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. परंतु महापुरुषांचं वचन कोणी थांबू शकत. कित्येक वेळेस स्वामीजींच्या प्रवचनामध्ये पावसाचे फटकारे आले तरी कोणी जागचं म्हटलं सुद्धा नाही की काय स्वामीजी आता बस. परंतु मला माहिती आहे प्रत्येकाच्या मुखी अन्नाचं हा प्रसाद आहे आणि प्रसाद प्रत्येकाच्या हृदयापर्यंत पोहोचवण्यासाठी टायमाच्या आत काय पाहिजे, या समयाला सगळ्यांनी जागलं पाहिजे. म्हणून आलेल्या सर्व भक्त लोकांचे ज्यांनी हे बघा आता इथं काय कोणाकोणाचे नाव घेऊ, कोण कोण किती काय, या सर्व लोकांनी पंचक्रोशीतील बाबांचे जे निष्ठावान आहेत, ज्याने या अन्नदान भंडाऱ्यासाठी तुम्ही आज दिलं काय, बाबा या पुण्यतिथीला एवढं काही जमा करून देतात की वर्षभर त्याच्यावरती काय सगळ्या पंक्ती होऊ शकतात. परंतु मला जमा नाही करायचंय, जमा करून कुठं न्यायचंय. कारण हे बघा 3-4 चतुर्थ्या अशा आहे, कमी म्हटलं कोणी नाही ना तर भंडार भरलेला आहे, चला घाला, काही कोणाला म्हणण्याची गरज. परंतु मला असं वाटतं जोपर्यंत माणूस स्वतः होऊन येऊ म्हणत नाही की महाराज मला ही 400 लोक या ठिकाणी प्रसाद घालण्याची इच्छा आहे, त्याला मी मोठ्या प्रसन्नतेनं म्हणन का बाबा तू कर. परंतु मला जबरदस्तीनं म्हणायची वेळ आली का बाबा घालतो का घालतो का, साधूला पाय पडायचे, पोट तरी किती काय, 4 माणसांना जगावायला किती, कारण म्हटलेलं आहे भिक्षाटन करणं महात्म्याचं काम आहे. हे सगळं पसारा लांबवणं थोडी, इथं बनवून खाणं म्हणजे 10 लोकांना आणखीन काय करणं आहे, घालणं आहे. आणि जर मीच जरा बाहेर झोळी घेऊन मागायला गेलो तर थांबन का इथं कोणी येईल का खाण्याला मागायला? कारण तसं पाहिलं तर भिक्षाटनच महात्म्याचा धर्म आहे. कधी कधी वाटतं या सगळ्या गोष्टी, परंतु परंपरा अशा आहेत, या महात्म्यांच्या परंपरा आहेत, त्यांनी दिलेला मार्ग हा सरळ आणि सोपा आहे. वेद मार्गे मुनी गेले त्याचे मार्गी चालिलो, वेदाने सांगितलेला मार्ग महात्म्यांनी हा पंथ सुरू केला. म्हणून माझ्या वाणीला मी जरा या सगळ्या महात्म्यापेक्षा जास्त थोडा वेळ घेतला आणि मुद्दाम घेतला, कारण हे बघा मला वाटतं 10 मिनटं बोललो असेल, परंतु 10 मिनटं आटपतच नसतं. परमपूज्य स्वामी गुरुजींचं स्वास्थ्य माता भगवतीच्या त्या सानिध्यामध्ये ते आहेत. सकाळी मी फोन केला, म्हटले कोण कोण त्यांना सगळं इथलं दिसतं, कोण कोण आलं, म्हटलं सगळेच भक्त लोक तर सगळेच आहेत महात्मा आपले. म्हटलं या ठिकाणी तुम्ही नाही तर बाकीच्या कोणाला बोलवण्याची सुद्धा काय आहे, परंतु हे सगळे गुरुबंधू होऊन या ठिकाणी बघा, होऊन या ठिकाणी आता प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी काय आहे, ज्याच्या त्याच्या आश्रम, संसाराचे आश्रम म्हणजे काय आहे, सगळाच प्रपंच आहे. कुठेही जा, जो रस्त्यावर आहे लोक त्यालाही जगू देत नाही आणि जो बसलेला आहे त्यालाही बसू देत नाही. त्याच्यासाठी फक्त आलिया भोकासी आणि भार कोणावर घालायचा, देवावरी भार घालून या. म्हणून मी माझे या ठिकाणी हे वचन संपवतो. बाबांच्या चरणी मी माझे वाणीला पूर्णविराम देतो.